नमस्कार आई, नमस्कार.
नमस्कार.
एवढा राडा करून ठेवला तुम्ही. हे तुला माहिती की हे दुसरं चॅनल आहे, त्याच्यावर फक्त तू तू व्हिडिओ बनवणार आहे आता.
मला काय येते व्हिडिओ बनवा?
आणि तुमचे व्हिडिओ कोण बंद आहे?
काय बनवा कळतच नाही.
हे काय केलं?
अच्छा.
कोणासाठी? अच्छा, तुम्ही वातावरण बघू शकता. तुम्ही आपल्या चॅनलला पण फॉलो करून घ्या, याच्यावर नवीन नवीन व्हिडिओ येणार आहे. हे बघा, पाऊस चालू आहे, म्हणजे कालपासून भुरभुरी भुरभुरी चालू आहे. घरात आता हे होईल सगळं साफ लवकरच. आणि आम्हाला जायचं आहे जालन्याला, तुम्हाला तर माझ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटलंच असेल. आणि ही इकडे आहे आजी.
नमस्कार.
तुम्ही कशासाठी चालले जालन्याला?
मग काय मी जाणार भाऊ.
कोणचं काम आहे?
मला डोळ्यासाठी जायचं.
डोळ्यासाठी?
हा.
बर. आणि रितू कुठे?
तिकडे.
हे रोहिणी चॅनल आहे बरं.
हां.
माझं स्वामीनीच.
स्वामिनीचं आहे का? बरं, तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, याच्यावर असे छोटे छोटे व्हिडिओ येणार आहे.
Swamini Ram Sawale, फक्त ते Swamini Sawale टाकणार नाही.
हिचं केलं चालू. कमाल आहे.
आवरलं का तुमचं?
हा. दादा याची आता काय म्हणते काय नाही, माझ्या हातचं आहे सांग. तुमच्या बंधूच्या हातचं आहे. तुमचे बंधू काय म्हणते, कोणा ठेवता आल्या मला जा म्हणते का राहा म्हणते. तू जर मला राह आता इकडची कोमल तर राहावी लागेल. मग असे मग जो आधारीची माया आहे नक्की काहीच नाही. मा बोंबनीची गोष्ट खरी आता.
दाखवू की इकडे ते ना. आज स्वामीने बघा काजळ लावलेलं आहे.
काय झालं?
रोज व्हिडिओ बनवणार आहे का आता या चॅनलवर?
हो.
ते आता एक घरातली म्हणलं तर वेगवेगळी पाहिजे, एक सारखीच घरातली म्हणजे सगळे व्हिडिओ घरातलीच आहे, कोणती तरी बाहेरची पाहिजे व्हिडिओ.
अरे ह्या चॅनलवर बाहेरचे व्हिडिओ येईल आहे की नाही?
इकडे.
अरे तो झोपा बरं का बाई, झोपा चल सो जाओ चलो सो जाओ, झोपा झोपा लवकर. अगं झोप झोप आली तुला, झोप झोपली तुला, झोप झोपली तुला, झोप झोप आली, झोप नाही आली तुला, अगं झोप नाही आली, अगं झोप नाही आली तुला, अगं झोप नाही आली तुला. हिला हिला अशी घेऊन असं अशी घेऊन काढा.
तसा एवढाच व्हिडिओ घ्या तुम्ही. अशी छोटे छोटे व्हिडिओ बघायला आवडेल का तुम्हाला सांगा.
नाही मा लागत तर डोक्याला. इकडे खेळ.
रितू बाळा.
रितू.
ये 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 ये.
जरा हे झाली. कसा तोल घेतला त्या माझ्या
बाय पडलं.
दादा.
$8. पहिले काही आहे ना, मग पेमेंट होते ना या महिन्यात. आहे ना, पहिले आहे ना ते.
असं हे अडकण पडन.
ये, ये, ये. आ, आ, आ. धुनू. धुनू.
काय चालू आहे? अरे
गेली मागं.
तू काय करेल प्रिया? बाई, पाय पाय पाय, कशी वॉकर खेळते बा.
पाय कशी उचलते.
ते बघा, ते बघा कशी चालली. ए पुरी,
हा, उडती त्याच्यात.
व्हिडिओ चालली ना.
ए बाळा, आमचा मोबाईल एकच आहे.
रितू. माझा रितू, चल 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 चल.
अच्छा. पिलू.
चल इकडे चल.
चला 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 चला.
चल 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 चल, ये ये. आता रे थकली, थकली आता ती थकली.
गुड्डा.
आई आई देव चली देव. आई, हे काय चालू आहे?
उद्या कशी वाटते मला राजा, मला बंडी पावला बंडी आकडला थंडी. तोंडात नाही घालू बाळा ते आता पाना.
रितू.
पाय पा कशी उचलती.
ए, काय चालू आहे तो? किती यायचं आ?
पाय पा किती चांगलं उचलते.
गेली.
नाही, ती धडक नाही बसत, चाका आहे ना. भाऊ पत्रे अरे.
काय बाप्पा, मस्त खेळणं चालू तो. पप्पा पाहिजे ते आता पप्पा आहे नाही लागलो. पप्पा पाहिजे होते आता पप्पा. रितू, काय करते तू? बस आता बस.
काय?
हा हा.
मोटर हे चालू आहे.
राहू द्या, मशीन लावलेली. हा, मशीन लावलेली, मशीन पाणी येतं.
कपडे ना मशीन मध्ये.
कपडे ना मशीन मध्ये.
त्याचं पाणी ना का मशीन मध्ये पडते.
मशीन मध्ये जात.
ऐ पिलू, रितू, इकडं बघ इकडं. काय करते बाई तू? वाकर सोबत खेळती. आता दमला जीव, आता दमला. हा. मामा आहे काय? मामा आहे काय? मामा आहे काय? मामा आहे काय? ए, तुझी मामा आहे का मी? मामा आहे काय? भूक लागली?
आता.
भूक लागली तुला? तुला भूक लागली? अगं बाई, मामा आहे का तुझी? तुझी मामा आहे का? देवच मामा आहे काय? देवच मामा आहे काय? देवच मामा आहे काय? अब्बा अब्बा अब्बा, काय लाडते?
इथं.
कधी पालथ पडती?
इथं कर.
कधी हे करती तू? तवाच पालथी पडली, तवाच हसा लागली खदा खदा.
इथं इथं. इथं कर ना.
आता नुसतं रांगायचं राहिलं.
इथं कर.
माहित आहे. येल. किती आयुष्य चेंज केलं बाबा माझं तर. बाबा, किती आयुष्य चेंज केलं.
बंद कर.